सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन मोरडेवाडी शाळेत उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून शरद सहकारी बँक मंचरचे अजय शेठ घुले, जीवदानी कन्स्ट्रक्शनचे निवृत्ती शेठ निघोट, मंचरचे इनामदार क्लिनिकचे डॉक्टर रियाज इनामदार, डॉक्टर जीवन लोंढे, दत्ता गांजळे, माजी सरपंच दत्तूशेठ मोरडे, बबनराव मोरडे, माजी संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती, सेवानिवृत्त सैनिक शिवाजी मोरडे, सेवानिवृत्त आदर्श शिक्षिका सुशीला मोरडे, कांताराम मोरडे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष नारायण निघोट, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य विठ्ठल मोरडे, बाजीराव मोरडे, दिनेश मोरडे, संदीप मोरडे, वरद इंडस्ट्रीजचे समीर मोरडे, शाळा मुख्याध्यापक व राष्ट्रपती पुरस्कार विजेते शैलेंद्र चिखले, सर्व शिक्षकवृंद व कर्मचारी, शाळेतील विद्यार्थ्यांचे महिला व पुरुष पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळेस मुलांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. यामध्ये देशभक्तीपर समूहगीते सादर करण्यात आली. यावेळी ग्रामस्थांच्या वतीने शाळा बांधकामासाठी मदत करणाऱ्या दानशूर लोकांचा सन्मानचिन्ह व शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. या दानशूर मान्यवरांपैकी शरद सहकारी बँकेचे संचालक अजय शेठ घुले यांनी एकावन्न हजार नऊशे पाच रुपये देणगी दिली. माजी सरपंच व उद्योजक दत्ताशेठ गांजळे यांनी एकावन्न हजार रुपये देणगी दिली. तसेच अनेक मान्यवरांनी देणगी देऊन शाळेला मदत केली. यावेळी दत्ताशेठ गांजळे यांनी मनोगत व्यक्त केले.